राष्ट्रीय युवक दिनानिमित्त समृद्धी कला मंचच्या वतीने उद्योजक युवक सुहास आदमाने व युवती डॉक्टर ऋचा गोडगे यांना समृद्धी युवा पुरस्कार जाहीर करण्यात आला असल्याचे समृद्धी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष संजय सावंत यांनी जाहीर केले. निवड समिती सदस्य गणेश पवार, संतोष शिरसाट, अरविंद मोटे यांनी निवड केली. समृद्धी करंडक राज्यस्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धेसाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात सहभागी स्पर्धक असल्याने प्रचंड रस्सीखेच करंडक मिळवण्यासाठी होणार आहे. त्यामुळे सोलापुरातील श्रोत्यांना उत्कृष्ट संधी निर्माण झाली आहे. येथील समृद्धी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळांतर्गत समृद्धी कला मंचाच्या राज्यस्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धेच्या समारोपाप्रसंगी हे पुरस्कार देण्यात येणार आहेत. मानपत्र, शाल, फेटा व बुके देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच समृद्धी परिवारातील मयुरेश वाघमारे, भक्ती घुले या युवक व युवतीचा तसेच खेळाडूंचाही सत्कार मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. सिद्धेश्वर मंदिराशेजारील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात याचे वितरण रविवारी सायंकाळी 7 वाजता होणार आहे. थोर साहित्यिक प्र. के. अत्रे यांच्या प्रेरणेतून राष्ट्रीय युवक दिन व राजमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्ताने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन रविवारी केले आहे. ही स्पर्धा सकाळी 1 वाजता सुरू होणार आहे. या स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून निवडक 47 स्पर्धकांची नोंदणी करण्यात आली आहे. सोलापुरातील श्रोत्यांनी उत्कृष्ट भाषणे ऐकण्याच्या या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन समृद्धी कलामंचचे अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष मल्हारी बनसोडे, सुमित फुलमामडी, किरण लोंढे यांनी केले आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा प्रमुख मल्लीनाथ निंबर्गी, गोवर्धन कमटम, सहकार्यवाह हिरालाल धुळम, श्रीमंत कोळी, अर्चना कलखामकर, डॉक्टर माधुरी भोसले, अमोलिका जाधव विशेष प्रयत्न करत आहेत.
समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ अंतर्गत समृद्धी कला मंच च्या वतीने स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधून मा जिजाऊच्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्र राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजन आणि त्याचबरोबर सोलापूर शहर व जिल्ह्यातील युवक आणि युवतींना युवा पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहे. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी श्री निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे दुपारी 1 ते संध्याकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समृद्धी कला मंचचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, हे या ठिकाणी काम पाहत आहेत. समृद्धी कला मंचच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातून 47 युवकांनी आणि युवतींनी या ठिकाणी खुल्या स्पर्धा असल्या कारणामुळे अनेक युवक युवती या ठिकाणी चांगल्या दर्जाचं वक्तृत्व या ठिकाणी सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. याचा लाभ सोलापूर शहर व जिल्ह्यातील अनेकांना या ठिकाणी मिळणार आहे. त्याचा लाभ घ्यावा असा आम्ही समृद्धी कला मंचाच्या वतीने या ठिकाणी मी गणेश पवार, समृद्धी कला मंचाचा सदस्य या नात्याने मी आपणाला या ठिकाणी आवाहन करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.